आपत्तींचा देश अशीच ओळख असलेल्या फिलीपाईन्सला पुन्हा एकदा भूकंपाचा जोरदार धक्का बसला. तीस सप्टेंबरला सहा पूर्णांक नऊ इतक्या तीव्रतेच्या भूकंपानं सेबू प्रांत हादरला होता आणि दहा दिवसानंतर पुन्हा एकदा फिलीपाईन्समध्ये भीषण भूकंप झालाय. यावेळी मिंडानाओ भागात सात पूर्णांक पाच रिश्टर स्केलच्या भूकंपानं हाहाकार उडवून दिला. या भूकंपानंतर पुन्हा एकदा सुनामीचा इशाराही देण्यात आला, मात्र नंतर तो मागे घेण्यात आला. या भूकंपामुळे नेमकी किती हानी झाली, दहा दिवसांतच इथं पुन्हा भूकंप का झाला, फिलीपाईन्समध्येच वारंवार भूकंप का होत आहेत, पाहूया एक सविस्तर Global Report. फिलीपाईन्स पुन्हा हादरलं. दहा दिवसांत दुसरा मोठा भूकंप. भूकंपानंतर सुनामीचाही इशारा. शुक्रवारी फिलिपाईन्सच्या दक्षिणेकडे असलेल्या मिंडानाओ भागात सात पूर्णांक पाच रिश्टर स्केलचा भूकंप झाला. त्यानंतर तातडीनं सुनामीचाही इशारा देण्यात आला. आधी या भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक चार इतकी रिश्टर स्केलवर मोजली गेली, मात्र त्यानंतर हा धक्का सात पूर्णांक पाच रिश्टर स्केलचा असल्याचं जाहीर करण्यात आलं. तर या मोठ्या भूकंपानंतर अर्ध्या तासातच पाच पूर्णांक नऊ आणि पाच पूर्णांक सहा असे रिश्टर स्केलवरचे धक्के जाणवले. फिलिपाईन्सच्या भूकंपशास्त्रीय संस्थेनं आणखी भूकंपाचे धक्के बसवण्याचा इशाराही जारी केला. तसंच एक मीटरहून अधिक उंचीच्या विनाशकारी लाटा उसळण्याचा अलर्टही सुरुवातीला देण्यात आला. फिलिपाईन्सच्या सुमारे आठ भागांना सुनामीचा इशारा देण्यात आला होता. पूर्व समर, दक्षिणी लैटे, लेइटे, दिनागत बेट, Surigao del Norte, Surigao del Sur आणि दाओ ओरिएंटल इथं सुनामीची भीती वर्तवण्यात आली. मात्र हा धोका आता टळलाय. पॅसिफिक सुनामी वॉर्निंग सेंटरनं याबाबत दिलासादायक माहिती दिली आहे. परिस्थिती सामान्य असून समुद्रात कोणत्याही मोठ्या धोक्याची शक्यता नाही असं सेंटरनं सांगितलंय. मात्र तरीही खबरदारी म्हणून किनारी प्रदेशातील नागरिकांना वेळीच सुरक्षित ठिकाणी स्थानांतरित करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. फिलिपाईन्सचे अध्यक्ष फर्डिनांड मार्कोस यांनीही मध्य आणि दक्षिण फिलिपाईन्समधील किनारी भागातील नागरिकांना उंच ठिकाणी स्थलांतरित होण्याचे आदेश दिले. फेसबुकवरून त्यांनी नागरिकांना सुरक्षित राहण्याचं आवाहन केलं. मात्र तत्पूर्वी मिंडानाओमध्ये भूकंपाचे धक्के बसू लागताच नागरिकांमध्ये भीतीचं एकच वातावरण निर्माण झालं. भूकंप जाणवू लागताच लोकांनी रस्त्यावर धाव घेतली. अनेक ठिकाणी लोक सैरावैरा धावू लागले. रुग्णालय, शाळा, कार्यालय, रहिवासी इमारती अशा अनेक वास्तूंचं नुकसानही झालंय. भूकंपाचे धक्के बसू लागताच शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये घबराट पसरली. एकमेकांना बिलगून विद्यार्थी धीर एकवटण्याचा प्रयत्न करत होते. काही ठिकाणी ॲक्वेरियममधील टँकचं पाणी देखील खाली पडत होतं. बांधकामाच्या ठिकाणी मजुरांची एकच धावपळ उडाली. तर भूकंपाच्या धक्क्यांमुळे प्रांतातील वीज पुरवठा खंडित झाला. मिंडानाओमध्ये दाओ शहराला सर्वाधिक फटका बसला. याच शहरातून भूकंपाची भीषण दृश्य समोर आली आहेत. हे शहर मिंडानाओ बेटावरील दावओ डेल सूर या प्रांताचा भाग आहे. मिंडानाओ द्वीपसमूहात सत्तावीस प्रांत आहेत. तर दाओमध्ये दोघांचा भूकंपामुळे बळी गेलाय. इथल्या एका रुग्णालयाचं नुकसान झाल्यानंतर तिथं सुमारे दोनशे रुग्णांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय.
दुसरीकडे इंडोनेशियामध्येही भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. तसंच इंडोनेशियाच्या किनारी भागात सतरा सेंटीमीटर म्हणजे सुमारे सहा इंचांपर्यंतच्या लाटाही नोंदवल्या गेल्याचं इंडोनेशियाच्या भूकंप आणि सुनामी केंद्रानं सांगितलं. मात्र इथं कोणतीही हानी झाली नाही. गेल्या तीस सप्टेंबरलाच आलेल्या भीषण भूकंपातून सावरत असलेल्या फिलीपाईन्सला दहा दिवसांतच हा दुसरा मोठा धक्का बसलाय. मागील भूकंपात सेबू प्रांतात सर्वाधिक फटका बसला होता. या भूकंपावेळी चौऱ्याहत्तर जणांचा मृत्यू झाला तर दीडशेहून अधिक जण जखमी झाले होते. फिलीपाईन्स हा देश रिंग्स ऑफ फायर या भूगर्भीय रचनेत येतो. पॅसिफिक रिंग ऑफ फायरला rim of fire, girdle of fire किंवा सरकम पॅसिफिक बेल्ट असंही म्हणतात. हा भूकंप आणि ज्वालामुखीचा एक टेक्टॉनिक पट्टा आहे. सुमारे चाळीस हजार किलोमीटर लांब आणि सुमारे पाचशे किलोमीटर रुंद आहे. या पट्ट्यानं बहुतांश प्रशांत महासागराला वेढलेलं आहे. रिंग ऑफ फायरमध्ये साडेसातशे ते नऊशे पंधरा सक्रिय किंवा सुप्त ज्वालामुखी आहेत. हे प्रमाण जगातील एकूण ज्वालामुखींपैकी सुमारे दोन तृतीयांश आहे. जगातील सुमारे नव्वद टक्के भूकंप याच पट्ट्यात होतात. रिंग ऑफ फायर हे पस्तीस दशलक्ष वर्षांहून अधिक काळापासून अस्तित्वात आहे. या पट्ट्यात Kuril Trench, Japan Trench, Izu Ogasawara Trench, Ryukyu Trench, Philippines Trench, Java Trench, Mariana Trench, Challenger Deep, Bougainvillea, Tonga, Kermadec, South Sandwich Trench, Peru, Chile, Middle America Trench, Aleutian Trench असा मोठा भूभाग येतो. दरम्यान जून महिन्यापासूनच फिलिपाईन्सला वेगवान वादळांचा मोठा फटका बसतोय. विफा, रागासा, बुआलोई, मतमो अशा गेल्या काही महिन्यांमध्ये एकामागोमाग एक वादळांची मालिकाच सुरू झाली. या वादळांनी दक्षिण चीन समुद्रातील इतर देशांसह फिलिपाईन्सलाही मोठा तडाखा बसलाय. यात वित्तहानीसह जीवितहानीही झाली आहे. गेल्या काही दिवसांमधल्या फिलिपाईन्समधल्या नैसर्गिक आपत्ती पाहूया. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेबू प्रांतात भीषण भूकंप आला. रिश्टर स्केलवर सहा पूर्णांक नऊ इतकी तीव्रता होती. सेबू प्रांताला सर्वाधिक फटका बसला. चौऱ्याहत्तर जणांचा बळी गेला तर दीडशे जण जखमी झाले. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये मतमो चक्रीवादळानं धुमाकूळ घातला. मतमोमुळे फिलिपाईन्समध्ये मुसळधार पाऊस पडला तर इतर देशांमध्येही थैमान घातलं. मतमोमुळे सुमारे अडतीस जणांचा बळी गेलाय तर अनेक जण बेपत्ता आहेत. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये बुआलोई चक्रीवादळ आलं. फिलिपाईन्समध्ये सुमारे दहा जणांचा बळी गेला. मुसळधार पावसासह पूरस्थिती आली. अतोनात वित्तहानीचीही नोंद आहे. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्येच रागासा चक्रीवादळानं धुमशान घातलं. फिलिपाईन्सला सर्वाधिक फटका बसला. एकोणतीस जणांचा मृत्यू झाला तर दोनशे एकोणीस जण जखमी झाले तर शंभर दशलक्ष डॉलरपेक्षा अधिक नुकसान झालं. फिलीपाईन्स हा बेट समूहांचा देश पॅसिफिक महासागरात स्थित आहे. पॅसिफिक महासागराच्या मध्यभागात येत असल्यामुळे फिलिपाईन्सला सतत चक्रीवादळं, भूकंप, ज्वालामुखींचा धोका असतो. फिलीपाईन्स हा सात हजार सहाशे बेटांचा द्वीपसमूह आहे, त्यामुळे तो सर्वाधिक असुरक्षित मानला जातो. दरवर्षी इथं किमान वीस चक्रीवादळं येतात. अशात गेल्या काही दिवसांत या नैसर्गिक आपत्ती वाढल्याचं दिसतंय. त्यामुळे या विकसनशील देशासमोर आपत्तींशी लढण्याबरोबरच पुनर्वसनाचा मोठा गंभीर प्रश्न उभा ठाकलेला आहे. Bureau report, N D T V Marathi.